बंद पडून परभणी घटनेचा राहुरी शहर सर्व संघटनेकडून निषेध. राहुरी शहर प्रतिनिधी दत्ता जोगदंड. परभणी येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधानाची प्रतिकृती प्रकरणी परभणी शहर बंद केल्यास भीम सैनिकांना अटक करण्यात आली होती. भीम सैनिक आंदोलनात सोमनाथ सूर्यवंशी हा न्यायालयीन कोठडीत असताना त्यांचा मृत्यू झाला. आज बुधवार दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण बंद विविध संघटनेकडून पा बंद पाडण्यात आलेला आहे. निषेध करण्यासाठी Republican Party of India Athawale गट तालुका अध्यक्ष विलास नाना सबडे, फ्रीडम पॉवर पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष दत्ता जोगदंड वतीने निवृत्त मोर्चा काढण्यात आलेला आहे. यावेळी तालुका उपाध्यक्ष सुनील चांदणे, रोबोट अशा सर्व संघटनांनी या ठिकाणी बंदचा पुकार दिलेला आहे.